एखादी व्यक्ती जर रस्त्याने चालली असेल ना आणि त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये जर सोन्याची चेन असेल ना माई बाप्पावर हो। तर येणाऱ्या चोरट्याची नजर त्या व्यक्तीवरती पडते पडते की नाही पडते तस जाने कोणी ज्या भक्ताने माझ्या बाळू मामांचा भंडारा कपाळी लावलेला आहे आणि मुखा सदैव माझ्या संत श्रेष्ठ बाळू मामांच नामस्मरण आहे ना माई बाप हो तर माझ्या बाळू मामांची ही कृपा त्या भक्तावरती राहिल्याशिवाय राहणार नाही पहा माझ्या मामांनी भंडारा हातांत घेतला आणि त्या बाळूच्या कपाळी लावला आता कपाळी लावला दिसू लागल्या दृष्टी आली हा माई बाप्पा हो माझ्या बाळूमामांच सा चरित्र सांगावं तेवढं कमीच आहे कारण की माझ्या चरित्र सांगायला गेलो ना माई बाप्पा हो तर दिवसही पुरणार नाही आणि रात्रही पुरणार नाही एवढं सुंदर चरित्र माझ्या बाळूमामांचं आहे परंतु जेवढी माझे मामा मला बुद्धी देतील ना तेवढं बोलण्याचा मी तुमच्या सर्वांसमोर प्रयत्न करत आहे पहा माई बाप्पा हो बाळूमामांच्या आई सुंदरा माता ह्या हला सिद्धनाथाच्या एकनिष्ठ भक्त होत्या माई बापा हो आमोस्या पौर्णिमेची वारी कधी चुकू दिली नाही आमोशेला पहाट उठाव स्नान करावं सर्व काही काम आवरल्यानंतर माहेरचा रस्ता धरावा आता माहेरी न जाता हला सिद्धनाथाच्या जा मंदिरात जाव माई हो आरती झाल्यानंतर प्रसाद ग्रहण करावा आणि हातामध्ये झाडू घ्यावा हातामध्ये झाडू घ्यावा आणि सर्व अंगण साफ कराव पहा माई हो माझ्या बाळू मामांसमोर आपण सगळे सारखे आहेत कीर्तनकार असो तुम्ही ऐकणारे मंडळी असो मृदुंगाचारी असो गायनाचारी असो सर्व सारखेच आहेत माझ्या मामाला येथे असं म्हणायचं नाही की हे काम मी करणार नाही ते काम मी करणार नाही कारण की माई बापा हो माझ्या मामांना तोच भक्त आवडतो जो माझ्या मामांची निष्ठा भावाने सेवा करतो आणि माझ्या बाळू मामांवरती विश्वास ठेवतो विठाला विठाला माई बाप्पा हो खर सांगू का कोणाच्याही पोटी देव अवतरित होत नाही त्यासाठी माझ्या सुंदरा माती पवित्र कुसच असावी लागते तेव्हा माझ्या बाळूमामांनी सुंदरा मातेच्या पोटी अवतार घेतला बोला बोला बाळूमामा जाणा माने बोला बोला, बोला अशी सांगितलं होतं की मामांच्या या दरबारामध्ये आल्यानंतर असं म्हणायचं नाही की हे काम मी करणार नाही कारण की मामा ही त्यांनाच काम देतात जो मामांचा आवडता भक्त असतो कारण की पेलते काम दिलं

विश्वास आहे म्हणजे संत श्रेष्ठ बाळूमामांवरती आपला विश्वास आहे आणि आपल्यावरती आलेलं संकट माझे मामा नक्कीच दूर करतील ही तर माझी नक्कीच खा, खात्री आहे मग तुकोब महाराज सांगतात की तेच आपले हित करतात कोण हित करतात संत श्रेष्ठ बाळू मामा तेच आपलं हित करतात आणि त्यांच्या हितामुळे आपल्याला भगवंताची प्राप्ती होते माई बापा हो माझ्या मामांचं चरित्र सांगावं तेवढं कमीच आहे पहा फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला माई बापा हो फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला रात्रीचा कारण की आपला इतिहास आपल्या बाळूमामांनी लिहिलेला आहे आपल्या बाळूमामांनी लिहिलेला आहे म्हणून आपण बाळूमामांवरती विश्वास ठेवला पाहिजे विठाला बाप्पा हो दहा दिवस झालं आपले इथं कार्यक्रम चालू आहे प्रत्येक कीर्तनकार माझ्या मामांचं चरित्र सांगतोय जातोय सांगतोय तुम्ही सर्वांनी मामांचं चरित्र ऐकलंच असेल पहा माईबाप्पा हो मामांचा एक भक्त होता गुणाप्पा शिंगाडी नावाचा रोज मामांच्या कि तळावरती यायचा रोज मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करायचा माईबाप्पा हो त्याला एक मुलगा होता बाळू नावाचा त्याला जन्मताच दृष्टी नव्हती काय त्या मुलाला जन्मताच दृष्टी नव्हती एक दिवशी गुणाप्पा शिंगाडी माईबाप्पा हो मामांच्या तळावरती आला आणि येताना त्या बाळू नावाच्या मुलाला घेऊन आला आपल्या लेकराला घेऊन आला आता तळावरती आल्यानंतर माईबाप्पा हो मामांच्या जवळ बसला मामांचं दर्शन घेतलं आणि मामांचं दर्शन घेतल्यानंतर भक्त मंडळी जमा झाली होती जमा झाल्यानंतर एक भक्त माझ्या मामांना म्हणाला ताकत काय म्हणाला मामा मला माहित आहे तुमच्या भंडाऱ्याची ताकत मामा सांगा ना या लेकरान काय पाप केलं असेल काय मामा सांगा ना या लेकरा जन्मताच दृष्टी नाही मामा तुम्ही याला दृष्टी देण्याचं काम करा भक्त मंडळी माझ्या मामांना आग्रह करू लागली मामा तुम्ही दे

श्रेष्ठ बाळू नामस्मरण आहे ना माई बाप्पा हो तर माझ्या बाळू मामांची ही कृपा त्या भक्तावरती राहिल्याशिवाय राहणार नाही म्हणून आपण माझ्या बाळू मामांचा रोज भंडारा लावला पाहिजे माझ्या मामांचं सतत नामस्मरण केलं पाहिजे पहा माझ्या मामांनी भंडारा हातात घेतला आणि त्या बाळू कपाळी लावला आता कपाळी लावला त्यावेळेस त्यावेस

घेतली आता असं म्हटल्यानंतर मामा म्हणतात वेड्या हो मी दृष्टी दिली तुमच्या सांगण्यावरून काय मी दृष्टी दिली तुमच्या सर्वांना सांगण्यावरून परंतु मी ह्याच्या नशिबात पाहिलं होतं ह्याच्या हातून सात खूण होणार होते किती सात खूण होणार होते आणि ते खूण त्याला सात जन्मी ते पाप भोगावं लागलं असत म्हणून मी दृष्टी दिली आणि वापस घेण्याचं एवढंच एक कारण आहे पहा माई बापा हो आपण संत श्रेष्ठ बाळूमामांवरती विश्वास ठेवला पाहिजे कसा ठेवला पाहिजे तेच महाराज भंगाच्या प्र maei

श्रीकृष्ण गोविन्द